मोडनिंब येथील राज इंग्लिश स्कूलमध्ये होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमास महिलांची मोठी गर्दी. सविस्तर वृत्तांत असा की सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोडनिंब येथील राज इंग्लिश स्कूल पालखी मार्ग येथे घेण्यात आलेल्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी अडीचशे ते तीनशे महिलांनी उपस्थिती दर्शवली. हा कार्यक्रम बहारदार करण्यासाठी यूट्यूब फेम दीपक नाना बावळे बारामतीकर यांनी सूत्रसंचालन करून विविध प्रकारचे मनोरंजक खेळ, उखाणे स्पर्धा घेतल्या. या कार्यक्रमासाठी तुंगतच्या सरपंच सौ अमृता बाबासाहेब रंदवे यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली. या खेळामध्ये सौ नीमा साळुंखे यांनी प्रथम क्रमांक येऊन मानाची पैठणी पटकावली. सौ रेश्मा लादे यांनी द्वितीय क्रमांक घेऊन नथ, तृतीय क्रमांक सौ पल्लवी सुर्वे यांना चांदीचे नाणे देण्यात आले. तर चतुर्थ क्रमांक सौ अनिता लादे यांनी फर्निशिंग ठुशी पटकावून होम मिनिस्टर खेळाच्या मानकरी ठरल्या. राज इंग्लिश स्कूल व श्री चंदुकाका सराफ अँड सन्स शाखा पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ व वाण देऊन सर्वच महिलांचा सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राज इंग्लिश स्कूलच्या सर्व परिवाराने सहकार्य व परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे संयोजक व आयोजक श्री व सौ दीपाली दिनेश गिड्डे, मुख्याध्यापिका यांनी उपस्थित सर्व महिलांचे आभार मानले व विजेत्यांचे अभिनंदन केले.